आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरग्यातील जीवघेणा हल्ला प्रकरणातील चौथा आरोपी जेरबंद. उमरगा शहरातील एका बांधकाम व्यावसायिकावर दिनांक पंधरा एप्रिल रोजी दिवसाढवळ्या भर दुपारी पावणे तीन ते चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या जीवघेणा हल्ल्या प्रकरणातील तीन आरोपींना उमरगा पोलिसांनी चोवीस तासाच्या आत जेरबंद करून त्यावर न थांबता तपासाची चक्रे तीव्र करत दिनांक वीस एप्रिल रोजी आंध्र प्रदेश राज्यातील हुमनाबाद येथे दुपारी चौथा आरोपी जेरबंद करून मोकळा श्वास घेतला. उमरगा पोलीस सदैव सतर्क असून तालुक्यातील तसेच शहरातील जनतेने अफवावर विश्वास न ठेवता कोणत्याही घटनेची चाहूल लागल्यास तात्काळ उमरगा पोलिसांना संपर्क करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी तालुकावासियांना केले आहे. दिनांक पंधरा एप्रिल रोजी जो बांधकाम व्यावसायिक गोविंद दंडगुले यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला तो जुन्या आर्थिक वादातून झाला असल्याचे समोर आले आहे. उमरगा पोलिसांनी तीन आरोपींना घटना घडल्यापासून त्या वेळेपासून चोवीस तासाच्या आत कर्नाटकातून ताब्यात घेतले. जो एक फरार आरोपी होता त्यास आंध्र प्रदेश राज्यातील हुमनाबाद येथे दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी जेरबंद केले. जखमी गुत्तेदारावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. हा हल्ला पंधरा एप्रिलला दुपारी पावणे तीनच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावरील मारुती सुझुकी शोरूम समोर घडला होता. बांधकाम गुत्तेदार गोविंदराम दंडगुले वय वर्ष चाळीस स्कूटीवरून घराकडे जाताना नंबर प्लेट नसलेल्या सिल्वर रंगाच्या इर्टिगा कारमधून आलेल्या तीन ते चार अज्ञात व्यक्तींनी स्कूटी अडवून धारदार शस्त्रांनी त्यांचे डोके व हातावर गंभीर वार करून हल्लेखोर कार कारमधून पसार झाले होते. नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या दंडगुले यांना शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. उमरग्यातील जीवघेणा हल्ला प्रकरणातील चौथा आरोपी जेरबंद. उमरगा शहरातील एका बांधकाम व्यावसायिकावर दिनांक पंधरा एप्रिल रोजी दिवसाढवळ्या भर दुपारी पावणे तीन ते चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या जीवघेणा हल्ल्या प्रकरणातील तीन आरोपींना उमरगा पोलिसांनी चोवीस तासाच्या आत जेरबंद करून त्यावर न थांबता तपासाची चक्रे तीव्र करत दिनांक वीस एप्रिल रोजी आंध्र प्रदेश राज्यातील हुमनाबाद येथे दुपारी चौथा आरोपी जेरबंद करून मोकळा श्वास घेतला. उमरगा पोलीस सदैव सतर्क असून तालुक्यातील तसेच शहरातील जनतेने अफवावर विश्वास न ठेवता कोणत्याही घटनेची चाहूल लागल्यास तात्काळ उमरगा पोलिसांना संपर्क करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी तालुकावासियांना केले आहे. दिनांक पंधरा एप्रिल रोजी जो बांधकाम व्यावसायिक गोविंद दंडगुले यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला तो जुन्या आर्थिक वादातून झाला असल्याचे समोर आले आहे. उमरगा पोलिसांनी तीन आरोपींना घटना घडल्यापासून त्या वेळेपासून चोवीस तासाच्या आत कर्नाटकातून ताब्यात घेतले. जो एक फरार आरोपी होता त्यास आंध्र प्रदेश राज्यातील हुमनाबाद येथे दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी जेरबंद केले. जखमी गुत्तेदारावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत.
हा हल्ला पंधरा एप्रिलला दुपारी पावणे तीनच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावरील मारुती सुझुकी शोरूम समोर घडला होता. बांधकाम गुत्तेदार गोविंदराम दंडगुले, वय वर्ष चाळीस, स्कूटीवरून घराकडे जाताना नंबर प्लेट नसलेल्या सिल्वर रंगाच्या इर्टिका कारमधून आलेल्या तीन ते चार अज्ञात व्यक्तींनी स्कूटी अडवून धारदार शस्त्रांनी त्यांचे डोके व हातावर गंभीर वार करून हल्लेखोर कार कारमधून पसार झाले होते. नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या दंडगुले यांना शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. दंडगुले यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारास सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात हलवले होते. सध्या दंडगुले यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. अंमलदार police head constable Atul Jadhav यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे करीत असून आरोपी राहुल रमाकांत परशेट्टी राहणार मुळज, शिवा कुकुर्डे राहणार कुन्हाळी, प्रदीप कलशेट्टी जुनीपेठ उमरगा व फरार झालेला आरोपी दिनांक वीस एप्रिल रोजी जेरबंद करण्यात आलेला नवतेज तोरणे राहणार काळे फ्लॅट काळे फ्लॅट उमरगा यांनी जखमीवर घातक शस्त्राने हल्ला केल्याचे निष्पन्न झाले. अटकेतील राहुल परशेट्टी यांच्याकडून गुन्ह्यातील मारहाण केलेले तीन लोखंडी कोयते, आरोपीने वापरलेली सिल्वर रंगाची इर्टिका कार शासकीय पंचासमक्ष जप्त केली. फरार आरोपी नवतेज तोरणे यास दिनांक वीस एप्रिल रोजी जेरबंद करण्यात आले असून तिन्ही आरोपींना शनिवार दिनांक एकोणीस रोजी न्यायालयासमोर हजर केले असता शुक्रवारपर्यंत म्हणजेच दिनांक पंचवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अशफक आमना तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे तसेच पोलीस उपनिरीक्षक गंगाधर पुजरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pradeep Ohal, police head constable Chaitanya Kogulwar, police head constable Vishal Kamble, police निरीक्षक यासीन सय्यद तसेच पोलीस निरीक्षक अनिरुद्ध कावळे, पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ भोरे यांच्या पथकाने केली आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.